सध्या राज्यात बेकायदेशीरपणे चिरे काढप जोरां चिरे काढपचे बंधन असले तरी बेदिक्खतपणे हवसाय हो सुरू असा आज खाण खात्यान पिल्ला केपे हांगा बेकायदेशीर चलपी चार चिऱ्याखणीचे धाड घालून कारवाई केली खाण खात्याचे अधिकाऱ्याबरोबर केपे पोलीस सुद्धा ह्या वेळात हजर आशिले ह्या चारही खणीचे कोठ्यावधी रुपयांचे चिरे काढून खाण खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगले या चारही खिचे चेर, काढपाची सुमार पंचवीस लाखांची मशिनरी खाण खात्यान जप्त केल्या तसेच आतापर्यंत कितले चिरे या जाग्या वेन काढल्यात हजे मोजमाप खात्यान केला खात्याबरोबर केपेचे जॉयंट मामलेदार सुद्धा ह्या वेळार हजर आशिल्ले जप्त केली मशिनरी केपे पोलिसांच्या स्वाधीन केल्या तसेच ही मशिनरी पोलिसांनी जाग्या वेन काढून आपल्या ताब्यात दवरची असे खाण खात्यान केपे पोलिसांक सांगला तसेच ह्या जाग्याचे मालक उल्हास देसाय हांच्या विरोधात केपे पोलिसात तक्रार दाखल केल्या तू लेटर दी मशिनरी हाडपाक येणार म्हणा आ पी डब्ल्यूक डायरेक्शन दिला ते असिसटंट दिवस एम हायर एम दे असे तू त्यान करता रिक्वेस्ट करी म्हणजे